हे पहा, मला असं वाटायला लागलं आहे की वरिष्ठ स्तरावरचे अधिकारी जरी किती कार्यक्षम असतील तरी पोलीस स्टेशन स्तरावरती एक संवेदनहीनता असावी. कारण नाशिकमध्ये मी काल होते, तिथे माडीवाले नावाच्या एका मुलीची आत्महत्या झाली. परदेशी नावाचे पी आय आहेत तिकडे. आई वडिलांना त्यांनी सांगितलं की आम्ही काळजी घेतो. प्रत्यक्षात केस नोंदवून घेतली आणि नवरा, सासू, सासरे फरार. म्हणजे ह्या केसला काय अर्थ आहे? फरारच जर का लोक होत आहेत आणि त्यांना पकडलं जात नाही तर केस आम्ही नोंदवतो, एक उपचार पार पाडतो. मग काल नाशिकच्या सी पींना आम्ही नाशिकच्या सी पींना काल मी निर्देश दिले आणि या माडे माडीवाले कुटुंबाचा हाच तळतळाट होता की आमच्याकडे कोणी पब्लिसिटीला लक्ष देत नाही म्हणून कोणी येत नाही आहे.
ते अशी झाली आहे का प्रथा आता?
त्यामुळे असे निलेश चव्हाण नाही पोलिसां
ते पोलीस अशी एक प्रथा पाडतायत का? म्हणजे तक्रारदार तक्रारदारांनी यायचं, गुन्हा दाखल करायचा, पोलिसांनी तोपर्यंत आरोपी मोकाट होऊन द्यायचे आणि मग शोधाशोध सुरू करायची. ही एक प्रथा नवीन पडलेली दिसते. म्हणजे तुम्ही म्हणताय कनिष्ठ अधिकारी असतील ते, परंतु ही प्रथा जी आहे ती खूप चुकीची आहे असं वाटत नाही?
नाही, मला असं वाटतं याच्यामध्ये तुला काही विचारायचं आधी बोला.
जरा नाही नाही अगदी अगदी गृहमंत्र्यांनी यामध्ये
हा नाही, मला नाही, मला याच्यात एक असं वाटतं पहिली गोष्ट की पोलीस हे आपल्या देशाच्या आणि राज्याच्या रक्षणाचे नाक, हात, कान सगळे आहेत. त्यांचं प्रत्येक सा पोलीस अधिकारी काही वाईट आहे किंवा भ्रष्टाचारी आहे असं आपण म्हणणार नाही. याचं कारण असं की तसा माझा अनुभव नाही आहे. अशा वेळेला काही अधिकाऱ्यांच्याकडून असा हलगर्जीपणा होत असेल तर ते सुधारणा करणं हे आपलं काम आहे. सगळ्या पोलीस दलावर टीका करून पोलीस दलाचं नीतिधैर्य आपण खच्ची करू नये अशी माझी तुम्हाला कळकळीची प्रार्थना आहे. काही ठिकाणी आम्हाला असं दिसलेलं आहे, काही लोकांनी अशी तक्रार केलेली आहे की वरिष्ठ स्तरावरचे सी पी आणि एस पी सोडून काही पोलीस स्टेशनला तिथे आर्थिकदृष्ट्या बाहुबलींनी वर्चस्व मिळवलेलं आहे. आणि हे जे तुम्ही माध्यमातून समोर आणता तसं जेवढं अजून सगळ्या गोष्टी समोर येतील तेवढं त्याच्यावरती वचक बसेल. आमच्या लोकप्रतिनिधींचं हेच काम आहे. रोज मी उपसभापती म्हणून निदान पाच सहा पोलीस स्टेशनना असे फोन करते किंवा निरोप देते की पीडितांना न्याय तुम्ही कशा पद्धतीने मिळवून द्याल. तर यासाठी म्हणून महिला दक्षता समित्यांची एक पारदर्शक पद्धतीची कार्यप्रणाली ही आपल्याला तयार करणं फार गरजेचं आहे की ज्यात त्यांनी ज्या तक्रारी दिल्या आहेत त्या नुसत्या दप्तरी न ठेवता सात किंवा पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्याच्यात पुढे काय कार्यवाही झाली आहे हे त्या महिलांना कळलं पाहिजे. आणि या महिलांचा हस्तक्षेप घेत असताना आर्थिकदृष्ट्या कुठेतरी समझोते आणि मांडवली करणाऱ्या महिला कार्यकर्त्यांना न घेता ज्या तळमळीने काम करतायत अशा महिलांची दक्षता समिती महाराष्ट्रभर सक्रिय व्हावी अशी माझी अपेक्षा माननीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडून आहे.
एक शेवटचा असा प्रश्न आहे की बऱ्याच ठिकाणी असं होतं की पालक, खरं तर मुलगी असल्यामुळं पालकांची काळजी बरोबर असते, परंतु अन्याय होत असतो आणि पालक तरीही सासरी या ठिकाणी पाठवत असतात.
प्रतिष्ठेसाठी आणि तिच्या सुखासाठी.
तर अ, याबद्दल एक संदेश जाणं गरजेचं आहे. काय तुम्ही सांगाल त्या सगळ्या आईबापाला की अ, मुलगीवरती अन्याय होत असताना त्यांनी काय करायला हवं?
नाही, एक तर पहिली गोष्ट म्हणजे मी आत्तावरती बोलत असतानाही त्यांना सांगितलं की मुलीला छोटं बाळ आहे, त्याला वडील असले पाहिजेत. या हेतूने बऱ्याच वेळेला आई वडील म्हणतात मातृहृदय पितृहृदय की काय आपण थोडं सुधारणा होईल, आज ना उद्या सुधारणा होईल. परंतु माझं असं मत आहे, एकदा जरी एखाद्या महिलेच्या अंगावर असा हात उचलला आणि मारहाण केली किंवा छळ सुरू केला तर सरळ आईवडिलांनी तिला स्वतःच्या कुटुंबामध्ये सांभाळायला घेऊन यावं. समाज तिला हे विचारतो की तुझे कुठे आहेत मिस्टर, तू एकटी कशी, मुलांना प्रश्न विचारतो. समाजाने स्वतः बदल करावा आणि या महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर त्यासाठी म्हणून त्यांचासुद्धा अधिकार आहे, हे समाज मान्य आज करत नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये त्याची एक बोट आपलं अत्याचाराच्या प्रश्नाकडे कुटुंबाकडे असेल तर दुसरं जे आहे ते म्हणजे प्रचंड खर्चिक लग्न, तिसरं जे आहे ते पोलिसांवर येणारे दबाव, चौथं जे आहे ते कायद्याच्या मध्ये विलंब आणि पाचवं जे आहे की मुलीचं लग्न झालं नाही आहे किंवा ती विवाहिता घटस्फोटित आहे किंवा एकटी आहे म्हटल्यावर समाजाची बघण्याची लांडगेवादी दृष्टी ही जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत आई वडील अशा चक्रात बळी म्हणून पडतील. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण एकल महिलांची सन्मान योजना घ्या असं आम्ही अहिल्याबाई होळकरांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने सरकारला सांगितलेलं आहे. ठीक आहे.